आयला फोन कोणाचा आलाय? हॅलो,
हॅलो, C I D bureau काय?
कोण बोलतंय? हां,
बरं, तुम्ही कुठं आहे आता?
आता जमिनीवरच आहे की.
अहो जमिनीवर आहे, पण ते काय झाले, आमच्या इथले पोरगे पळून गेले हो.
हां बर,
मग तेवढा शोध घ्यायचा आहे.
कोण आहे तुम्ही?
मी नागडे पाटील बोलतोय.
हा, नागडे पाटील असू नाही उघडे पाटील असू, पण कपडे घालून या.
अहो कपडे घातले काय आम्ही?
कपडे घातले ते
होय, मग काय नागडे पाटील आमचं आडनाव आहे हो.
असं आहे बे, असं बोला. पत्ता बित्ता सांगा, मी कसं यायचो?
हॅलो, ते डाक बंगला करलाचा मळा, हा तारमखोरा, पश्चिमेला उजव्या बाजूला.
हां बोला. करला मळा, तारम कोरा, आ तिकडं सगळं करायलाच आहे, पाडता बिडता येते तिथं मला.
अहो या तर तुम्ही, मी आहे की.
बर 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 आलो.
हा या.
चला न, केस आलेले, चला चला लवकर चला.
आलो आलो आलो, चला चला चला, जाय चला चला.
बोला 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 बोला, काय झालंय, कसं काय झालंय?
नमस्कार नमस्कार साहेब, या या या. बरं झालं बरं झालं तुम्ही. अहो आमच्या गल्लीत एक पोरगी पळून गेले, मग त्याचा शोध घ्या तुम्ही.
हा मग
हा मग पोलीस बिलिसाला फोन करा जावा की,
औषध.
कोणाला?
पोलिसाला फोन करा जावा की.
मग तुम्ही C I D bureau कसलं
अरे अरे अरे, आम्ही शेडे आहे, आमच्या लक्षात नाही की राव.
आहे का?
कसं काय लक्षात नाही?
अरे हो, तिच्या आईला.
दया, तू पेला बेलायस का?
बर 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 असू द्या. ए बर, तुमची का नाही अं, त्या गल्लीत पोरगं बिरगं कुठलं पळून बिळून गेले का काय झाले, मग ती तर कळलं पाहिजे ना.
हा झाले, एक पोरग गेले पळून.
मग राव तू तुमची पोरगी
दया, कुछ तो गड़बड़ है. लड़का भी भागा है और लड़की भी भागे है, एक साथ दोनों भागे हैं, मतलब कुछ तो गड़बड़ है.
अहो साहेब, तुम्ही असं का करताय? गडबड आहे गडबड, गडबड आहे म्हणून तर तुम्हाला बोलवले की आम्ही.
असं म्हणजे ब- बरोबर आहे की.
आता मग दया कुचू गडबड आहे, गडबड आहे म्हणून तर बोलवले.
मग आहे का त्यासाठी तर आलोय बरं का नाही तुम्ही का नाही ते.
अहो ही माझी बोलण्याची स्टाईल आहे,
आम्हाला काय माहिती.
ही स्टाईल आहे माझी.
बर ती जाऊ द्या.
हा
बर का नाही अं, बर तिथं वय किती होतं तुमच्या पोरीचं?
असेल एक वीस एक वर्ष पोरगी.
हा मग काय तिचं?
अहो तुम्हाला लाज वाटली पाहिजे जरा.
का हो?
संस्कार वगैरे नीट करायचं नव्हतं का मुलीवर? संस्कार नीट केलं नसल्यामुळे तुम्हीच लफडेबाज असाल तेव्हा तुमची पोरगी गल्लीतली पोरगी पळून गेली असेल.
अहो तसं नाही हो,
मग नीट संस्कार केला तर कशाला पळून जाते पोरगी?
कॉलेजला जाते म्हणून गेली.
अहो पण आधी संस्कार करायचे व्यवस्थित हो. कॉलेजला जाऊ दे, अमेरिकेला जाऊ दे की, त्याचा काय विषय आहे तेव्हा?
अहो मी नव्हतो घरात, शेजारची पोरगी आहे, शेजारची पोरगी आहे.
अहो बरोबर आहे, मग त्यांना सांगायचं.
मग आता मी शेजारी पोरला मी संस्कार करा.
अहो पडोसन बायकोपेक्षा प्रिय असते, सांगायचं जाऊन.
नाही नाही नाही, सांगायचं असते आपण, आपलं आपलं संस्कार पाहिजे तर. आ-
अहो तुम्ही मला ही शिकवायला आलाय इथं.
आ,
हा तुम्हाला बोलवले कशाला?
अहो पण मला सांगा तुम्ही, पोरग आता पोरगी पळून गेल्या,
बो-
हा हा
पोरग पळून गेले, मग दोघं असे दिवसाच गेले असते ते काय, बरोबर आहे?
हा होय.
मग तुमचं डोळं काय काय हे आंधळ झालं का? गोट्या पेट्या तुम्हाला दिसत नव्हतं का?
अहो मी काय ती बघत बसलोय का?
अहो बघायचं का मग?
का माझ्या घरची पोरगी घ्यावी?
मग
शेजारची पोरगी आहे.
अहो मग शेजारची पोरगी गेली मग तुम्हाला का पेट्रोल जाळ उठला इथं?
आज
अहो आपलं शेजार धर्म काय पाळला पाहिजे का नाही? तुमची पोरगी काय, माझी पोरगी काय, शेजारची पोरगी काय?
अहो अहो बरोबर आहे की
हा
नाही, सगळ्या जगाच्या पोरी तुमच्याच.
सगळं खरं आहे.
तसं नसते हो.
काय लागा काय राव, हे असलं बोलणं असतं बे.
अहो तुमच्या शेजारी एखादी पोरगी पळून गेली, तुम्हाला कसं वाटेल हो?
नाही बरोबर आहे की वाईट वाटतंय हो.
नाही नाही, ती बरोबर आहे तुमचं.
तुम्ही मला एक प्रश्न विचारायला लागला हो इथं, तुम्हाला बोलवलं कशाला मी इथं?
अहो तुमचं, अहो ही तुमची गोष्टच खरी आहे. हा ब- हा, बर बर,
हा
नाही आम्ही तुम्ही पोलिसाला का सांगितलं डायरेक्ट आम्हाला शेडीला काय सांगता?
शेड महत्वाचं.
आम्हाला काम नाही ते. एक तर हा बघा, अभिजित नाही, फ्रेडी नाही, ट्रेडी नाही, कोणच नाही, श्रेया नाही, पूर्वा नाही, आम्ही दोघंच आहे. किती लोड येतोय आम्हाला तुम्हाला माहित आहे का?
दोघंच आहे.
कुठली सिरियल पूर्वा नाही, अभिजित फिबिजित मला काय घेणं देणं आहे?
अहो
तुम्ही काम करताय ना शेडीमध्ये,
अहो सगळं खरं आहे तुमचं, सगळं खरं आहे.
मग
आम्ही बंदूक सुद्धा आणली नाही बघा, हो का बंदूक सुद्धा घरी राहिली. या गडबडीत आलोया, तुमची पोरगी पळून गेली धरून आणावी म्हणून.
मग मग यायलाच पाहिजे, असं कसं बोलताय?
हा, ती तुमची गोष्टच खरी आहे हो, परंतु का नाही तुम्ही अहो का नाही कसं असतंय माहिती आहे का अं, बाबा का नाही अं, लक्ष ठेवायचं असतं या
दया मला कुछ तो गडबड लागतं.
ग ग-
डोकं फिरायचं काम काढलं या बुवानं.
अरे ए बाबा तू गपस की आमचं आम्हाला काम करू दे जरा.
अरे असं गोष्ट गडबड आहे कुठं काय?
अरे बाबा गपस, आमचं आम्हाला काम करू दे.
आम्हाला इथं टेन्शन आले, पोरगी पळून गेले.
म्हणजे ही प्रेम प्रकरण आहे, शंभर टक्के प्रेम प्रकरण आहे.
अजून दु- दु- दुसरं काय आहे का?
मग ती बघा की काय गडबड आहे, गडबड आहे. हात हात असं काय फिरवतं काय कळणार मला.
अरे ह्याचा गळा दाबू का? मी काय म्हणतोय दया.
माझं माझं इथं
जरा स्टाईल मध्ये बोलायला लागते, असं तुमची गडबड आहे म्हणजे.
अरे दो
ओ नागडे पाटील, नागडे पाटील,
अहो नागडे ना आम्ही कपडे घालून आहे, आमचं आडनाव आहे नागडे पाटील.
आम्ही काय तुम्हाला या नागडे म्हणत नाही, आम्ही नागडे पाटीलच म्हणतोय.
या हा असं म्हणत नाही आम्ही.
पण विषय कसा आहे का सांगतो तुम्हाला की आमच्या दोघांचा विषय झालाय, तुम्ही जरा शांत बसा की आम्हाला चौकशी करू द्या ना.
मग हा अहो दोन दिवस झाला आम्ही टेन्शन मध्ये राव.
आम्हाला अहो बरोबर आहे की सगळं खरं आहे. ती मामाच्या गावाला गेली असेल, कुठं तरी फिरायला गेली असेल, सहलीला गेली असेल. तुम्ही चौकशी केली का पूर्ण?
सगळी चौकशी केली हो.
बर बर
केली का?
हा
बर, चौकशी करतो आम्ही.
बर
पर तिचा रंग कसा आहे, ती किती अं, वय काय आहे, ती सांगायला पाहिजे का नाही?
अहो
बर ए मला सांग, हिच्या अगोदर तिचे पाच सहा बॉय फ्रेंड होतं का?
हा
हे तसं काय नव्हतो, सरळ साधी पोरगी अहो, असं बोलताय.
नव्हतं. बर तो फिर भी कुछ तो गडबड है,
बाप काय करून डोकं फिरलं माझं.
कुछ तो गडबड है. ये लव्ह मॅरेज का चक्कर है.
हा
हाँ ये लव्ह मॅरेज का चक्कर है.
लव्ह मॅरेज असू ना फिल मॅरेज असू दे, पण इथे बघायला पाहिजे की नाही? तुम्हाला बोलवलं काय?
अरे बाबा चौकशी केल्याशिवाय आम्हाला तो आउटपुट दिल्याशिवाय कसा आम्ही?
दोन दिवस झालं गायब आहे, एक पोरगी बी गायब आहे, सगळं गायब आहे.
अ, पर तिचं का नाही.
बर त्या
बरं जाऊ दे आता, तिचं वय काय आहे ते ते सांगा आम्हाला. हुडकाय नको का?
अरे वीस वर्षाची पोरगी आहे.
फोटो असला तर फोटो असला तर आमच्या फोनवर पाठवा, आम्ही चौकशी करतो.
बर बर, कशी गेली, कुणीकडे गेली? अं,
अहो ती का माझी पोरगी आहे कोणीकडे गेली कशी गेली?
आ, माझी नाही तुझी नाही, परंतु नाही काय तर माहित असेल का नाही?
शेजारची पोरगी आहे, शेजारची पोरगी आहे. उगा येड्यागत बोल नका तुम्ही.
पण माहित असेल का नाही तुम्हाला गेलेली कशी काय?
तुम्ही शे शेडेमध्ये काम करताय काय? दया कुस तो गडबड आहे. अरे कशा गडबड आहे म्हणून तर तुम्हाला बोलवले की मी.
मग गडबड आहे मग आ- आम्ही आलो ना, मग ती आमची स्टाईल आहे.
मग सारखं असं असं करताय काय बरं तुम्ही? अरे असली स्टाईल असते बे.
हा नाद खोळा असतोय सीआयडीचा.
तुमचंच खरं होईल सगळं.
आता
हा काय बोलताय?
फोन तर करून विचारा आल्या ती का
विचारतो
हे बघा,
नाही.
हा.
आता केस फायनल करायच्या आधी, केस दाखल करायच्या आधी
हा
हा.
एकदा त्या तुमचे कोण शालू मॅडम कोण आहेत का नाही
विचार
आहे की.
त्याला.
त्यांना फोन करून विचारा, पोरगी आल्या का नाही. नाही ती फिरायला जायची, फिरून यायची आणि घरी येऊन बसायची आणि आम्हाला बिनकामाचं कामं लावायचे. आम्हाला लय काम आहे ते.
बरं बरं बरं. हॅलो, हो शालू मॅडम काय ती अर्चना आली का? हो आली, टी व्ही बघत बसलाय. हा का मी पाक शेडीला बोलून आणली की मला आधी तर फोन करून सांगायचं. काय अवघडच झाले बाबा हे, काय कसं काय काय
नाही ह्याला नाही.
अक्कल बिक्कल आहे का नाही ह्याला? काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
आ?
काय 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 अक्कल आहे का नाही?
अरे अहो
आ?
बिनकाम तुमचा आमचा टाइम एवढा स्वस्त आहे का इथे येऊन चौकशी करत बसायला?
अहो स्वस्त अहो एका
आम्ही खायला आलो इथं का नाही अ,
आणि नुसतं आम्ही तुम्हाला असं नुसतं दया कुछ गडबड आहे म्हणजे तुम्ही डोक्यावर आपटून घेता.
डोकं हा मग
आणि दया खरोखरच गडबड आहे, कुछ तो गडबड आहे.
हा ह्यांची गडबड का नाही आता कळाली आम्हाला.
अहो आता मला काय माहिती, त्यांनी सांगितलं मला असं मस्त झाले म्हणून, म्हणून मी आलो तुमच्याकडे.
ह्यांच्या जागेचीच गडबड आहे.
हा.
बरं जातो, जावा बाबा आता तुमच्या पाया पडतो.
नाही नाही भेटला ते भेटा, वर भेटू नका.
नाही नाही जावा.